नमस्कार माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सध्या बघत आहात गोदावरी नदी, माजलगाव. आडोळा गावाजवळील हा रमणीय असा देखावा आपण बघत आहोत. पाण्याला असते का हो जात? पाण्याला असतो का हो धर्म? असते पाण्याला जात, माणुसकीची, आपुलकीची जात असते. पाण्याला धर्म असतो, दान देणे. धर्म म्हणजे दान, धर्म म्हणजे गुण, परोपकार. धर्म म्हणजे जो समाजाला धारण करतो, भेदाभेद करत नाही, असं असतं पाणी. पाण्याबद्दलचं महात्म्य ज्यांना समजावून घ्यायचं आहे त्यांनी साने गुरुजी यांची श्यामची आई ही साहित्यकृती वाचावी. त्यांचं आत्मकथनपर, त्यांची जी कादंबरी आहे, आत्मचरित्रात्मक कादंबरी श्यामची आई, पाण्याबद्दल असेल प्रत्येक घटकाबाबत त्यांनी लिहिलेलं आहे, ते वाचावं, डोळ्यात टचकन पाणी येईल तुम्हाला. का असं होऊ नये बरं? स्वच्छ असं पाणी व्हावं, आपलं जीवन स्वच्छ व्हावं. जे वाईट आपल्या जीवनामध्ये साचलेलं आहे, मनामध्ये साचलेलं आहे, प्रत्येकानं आत्मचिंतन करावं ना. कुठपर्यंत आपण, आपल्याला कोणी लहानाचं मोठं केलं, पुन्हा आपल्याला कोण कसं वापरून आपली काय सध्या वाताहत करत आहे. आपल्याला वाटतं आपण मोठं झालो, ही सिस्टीम वापरत असते. लहानाचं मोठं करते, पद देते, इकडून तिकडं जा, तिकडून इकडं जा करायला होते. सुखी आहात का आपण? भांडवल काय तुमचं जे कोणी करतायत राजकारणामध्ये, काय भांडवल आहे? महिन्याला एवढे एवढे कोटी रुपये दिले दुबईला, अमेरिकेला, आणखी कुठं, RSSला, BJPला, हे आपलं भांडवल म्हणजे कुठलं तर पद मिळतं. काय करायचं, किती दिवस हे करायचं आहे? मग जे तिकडे घेत आहेत ते पण कुठेतरी दबावामध्ये आहे तर सांगितलं जातं. हे थांबवूया ना सगळे. किती गमावले बरं आपण नातेवाईक, स्वतःचे पण बघा आपण काय करत आहात, कुणासाठी करत आहात सगळं हे. हे सोशल मीडिया, प्रसिद्धी, हे सगळे मीडिया, हे सगळे लोक हे वाटतं आपण फार मोठे झालो आपण. मुळात आपण स्वतः आत्मचिंतन करावं, प्रत्येकानं करावं की आपण मुळात माणूस आहोत का, आणि माणूस म्हणून ज्या काही गोष्टी असतात आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आचरणामध्ये, बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, त्या कितपत आहे, किती प्रमाणामध्ये आहेत, काय आहे आपल्या जीवनामध्ये, आपण स्वतः विचारावं. कुठं चुकतंय का आपलं, का रोज चुकतंय, का बुलडोजर निघावं तसं चालू आहे, सरळ चाललं आहे पुढं, कुणाचं काय होईल आहे, किती वाताहत होईल आहे, काही देणं घेणं नाही आहे.
एखादी गोष्ट, एखादा गुन्हा केला की गुन्हेगार काय करतो, तो गुन्हा लपवण्यासाठी आणखी गुन्हा करतो. सत्य बोलल्याचा फायदा हा असतो की आपण काय बोललो हे लक्षात ठेवावं लागत नाही. असत्य बोललो की कुठं काय बोललो, ह्याला ते बोललो का, त्याला असं बोललो का, हां आणखी ह्याला असं बोललो होतो का, त्याला ते बोललो होतो, म्हणजे कुणाला काय काय बोललो लक्षात ठेवतो आपण का, आणि ठेवावं लागतं, कारण ते असत्य असतं. तसंच सत्य वागण्याचं असतं. आपण साथसोबत कोणाशी देत आहोत हे बघावं आपण. प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तींना मी बोलतो आहे की एकेकाळी प्रश्न लोकांना पोटाचा प्रश्न होता, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजांचा हा प्रश्न होता माणसाचा. कसे आपल्या वाडवडिलांनी, आजोबा, आजी, पणजोबा, पणजींनी दिवस काढलेत, ह्या कहाण्या आपण बघितल्यात, अनुभवल्यात आपण. मग काय करायचं काय आपल्याला? हे रेस के घोडे तसं झालं आहे. आपण धावतोय, जे कोणी राजकारणामध्ये आहे ते त्यांना सांगतो आहे मी तुम्हाला, आपलेपणानं तसं बोलतो आहे, माझं ते क्षेत्र नाही, नव्हतं, नसेल, पण धावत आहात तुम्ही. तेच सेलिब्रिटी बाबतीत आहे, फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्ही पळतायत, कोण त्याचा मलिदा त्याचा कोण खातो आहे, मुख्य कमाई त्याची कोण करत आहे. कधीतरी आपण स्वतःला असं एक दरवाजा बंद केला आणि आपण असं खोलीत बसलो म्हणजे आत्मचिंतन होतं असं नाही हो. मनाचीसुद्धा आपण एक स्वतः असं आपण एक असं बसावं, दरवाजा बंद करावा, सगळं मनातली रहदारी थांबवावी आणि गप्प बसावं, असं चिंतन करावं, आत्मचिंतन करावं, काय चुकलं काय नाही, काय करता येईल, होईल तेवढा अधिक अधिक चांगला. नाही, सरळ सोपा उपाय संन्यास घेणे, राजकीय संन्यास. आणि मला असं वाटतं, बघा ते पक्षी सांगतायत, ते तुम्हाला पक्षी दिसत असतील बघा, कसं काही चाललं लगेच ते. स्वच्छंदी जीवन जगा, मोकळं जीवन जगा. राजकीय जीवन हेच जीवन आहे का? हां, आणि घराणेशाही कित्येक पिढ्या ना, कित्येक पिढ्या, कित्येक चुकीची घराणेशाही असेल त्याला विरोध कोणीही करणार झालं ना. असं व्हावं ना की बस नाही हो, एक टर्म केलं, दोन टर्म केलं, बस झालं ते, एक बस एवढी सेवा दिली. राजकीय जीवन हेच जीवन. आजोबांनी तेच केलं, वडिलांनी तेच केलं, मुलं पण तेच, मुली पण तेच, किती दिवस कुणासाठी चालू आहे? सुखी आहात का? काय काय करावं लागत आहे? कॉमन बोलतो आहे, दिवसा म्हणा रात्री म्हणा, कुठले रॅकेट्स चालू लागत आहेत, कुणाला भेटावं लागत आहे, कोण आहेत आपण? आपण मुळात माणूस आहोत, बस एवढं पुरेसं आहे. आणि माणूस म्हणून जगायचं आपल्याला आहे, ते नाते आपल्याला वाचवायचे आहेत, कुणाचेही असो ना. माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला हल्ले करून, माझे अपघात घडवून, मला जीवे मारण्याचे प्रयत्न करून, माझे नातेवाईक मारून किडनीज ऑर्गन्सच्या रॅकेटसाठी, माझं खच्चीकरण होण्यासाठी त्याचा काही फायदा होणार आहे का? होणार आहे का काही लाभ झाला का तुम्हाला?
मी छोटा व्यक्ती आहे, कुठला संत महात्मा किंवा असा कुठला श्रेष्ठ असा कुठला एखादा हे नाही आहे, महामानव नाही आहे की तुम्ही ते असं एकदम हे व्हावं आणि तुमच्यात परिवर्तन व्हावं आणि तुमचं जीवन सगळं आमूलाग्र बदलावं, किंवा मी अर्ज दिला आणि तुमच्या कार्यवाही व्हावी, त्या अर्जावर आणि तुमच्या सक्त कारवाई व्हावी, व्हायला पाहिजे ना. आता कशी होत नाही बघतो हे मी म्हणू शकत नाही आहे. मला एवढं सांगायचं आहे, न्यूट्रल व्हा, यात भलं आहे सगळ्यांचं. आत्मचिंतन करा आज, सगळ्याला सांगतोय मी, कृपया करून, विशेषतः महायुती आणि BJPच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनासुद्धा.